कोण मारते, कोण मारते रे? आ, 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 आ. ओ, ओ. ओ, कसं मारते मग, कसं मारते मला मारते तू. नको नको, शहाणपणा नका करू.
थांब ना, दाखवू दे ना कसं मारतो मी तुला, थांब ना.
आमच्या गाडीने खूप मोठा काम काढलंय, पण आम्ही नशीबवान है ना. बोला, सांगा यांच्या जुबानी.
आम्ही नशीबवान, आमचे पैसे खर्च होतात गाडीवर, आम्ही नशीबवान आहे ना.
अरे म्हणजे नशीबवान की आम्हाला काय झालं नाही.
तुला बरं वाटतं का रे बाबू, कसं काम करते, बरं वाटतं तुला?
अरे हा पप्पू काम कसं करतोय बघा पोऱ्याला घेऊन. अरे रे जन्मबाईचा. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे संडे मस्तपैकी आणि कालचा दिवससुद्धा खूप छान गेला. पत्रिका वगैरे द्यायला गेलेले मी, खूप मस्त वाटलं सगळ्यांना भेटून, सगळे भेटली, खूप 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 मस्त वाटलं. आता देवांचा अभिषेक वगैरे केला, इकडचा मंदिरातला करून आले, भात टाकला एका साईडला. <clears throat> आता बाकीची जी कामं आहेत ती आवरून घेते, लादी, परत झाडू, परत दोघांच्या आंघोळ. गौरांश तर अजून झोपला आहे तो. जवळजवळ आम्हाला खूप टाईम झाला. कालचं तुम्ही बघितलं असाल, एकदम डेंजर एक्सपिरियन्स आम्हाला आला आहे. तर काही जास्त शूट नाही केलं. मला असं वाटलं की खूप मोठा व्लॉग होईल म्हणून मी जास्त काही क्लिप घेतल्या नाही. जाऊ दे, जेवढा झाला आहे तेवढा मी कालचा व्लॉग टाकला आहे आणि टाकणार आहे. म्हणजे अजून एडिट नाही केला, रात्री खूप टाईम झाला यायला, त्याच्यामुळं काहीच नाही केला. आणि गौरांगसुद्धा 12:30 वाजेपर्यंत जागाच होता, त्याच्यामुळं मग अजूनपर्यंत झोपला, बोललो झोपू दे. आता बाकीची कामं सगळे आवरून घेते फटाफट आणि मग ब्लॉगला सुरुवात करते. बघूया यांनाच टाईम असेल तर गौरांचे कपडे आणायला जायचे कुर्ल्याला, बघू काय बोलतात ते. तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच, तर कंटिन्यू. नको नको, शहाणपणा नका करू.
थांब ना, दाखवू दे ना कसं मारतो मी तुला, थांब ना.
आमच्या गाडीने खूप मोठा काम काढलंय, पण आम्ही नशीबवान है ना. बोला, सांगा यांच्या जुबानी.
आम्ही नशीबवान, आमचे पैसे खर्च होतात गाडीवर, आम्ही नशीबवान आहे ना.
अरे म्हणजे नशीबवान की आम्हाला काय झालं नाही. हा असा गॅरेजवाला बोलला.
हा. हा, दे रे नको, आहेत माझे पैसे, आईचे मम्मीचे पैसे देऊ नको, पर्स फोडायला लागला तो नको देऊ बाळा, नको नको, आहेत माझे पैसे, नको दे मम्मीचा पर्स पैसे
घ्या बोलते, घ्या घ्या बोलते.
घ्या नाही, नको नको. बघितलं किती काळजी पोराला, बघितलं?
पप्पाची काळजी.
हा, सोनू,
मग दिली का गाडी?
दिली तिथून उचलून नेली त्याने येऊन चालवत.
खूप नेली. गाडी एवढी हे झालेली ना, म्हणजे गाडी चांगली आहे, गाडीला राग आला है ना हो? जसं म्हणजे कधी बोललेच नव्हते हे की आम्ही दुसरी घेऊ, पण कालच बोलले आणि हे असं झालं.
आणि एवढी बेकार ना, मी तर अक्षरशः लय डेंजर घाबरले. आणि ते पण ह्याच्यावर अटल सेतूवर बोलला तर खतरनाक घाबरलेली. पण नशीब देव आहे आमच्यासोबत. हे बघा यो टकलू.
बाबा तो असता तर डोक्याची अशी वाट लागली असती माझा.
गौरांश असताना गौरांशने पुरं अटल सेतूवर आम्हाला नाचवलं असतं.
किती मार खाल्ला असता पण माझा ना.
याने पप्पाची केस ओढून पुरा पप्पाला वाकवला असा. कसा करत आता.
अरे बघू तरी देशील काय, घेतोय लगेच.
यो बघा, यो बघा, यो बघा कसं करते. आला आला आला.
घेत नाही, बघू फक्त पर्स.
हे बघा, हे बघा, हे बघा केवढं वरती. <laughs> कुठला व्यायाम करतोय हा?
सोनू मेरा.
लाल टाकले सोननी, हे माझं रोप आहे जुनं.
चल कसलं
हे बघा इकडे बघा,
डायरेक्ट असा उभा राहून दाखव.
हे बघा कसा करतोय.
बघ, बघ, लक्ष दे.
बघा तुम्हाला दाखवते कसं करते याची. हा हा कुठे चालला तू बाबू? चला वाजलेत किती, 3:30 4. आत्ता मी व्लॉग अपलोड करायला घेतलाय कालचा. कालचा व्लॉग अपलोड नाही केला. थोडीशी झोपली, मला झोप यायला लागली, झोपली. आता बोललो जरा ब्लाऊज पण शिवायचं आहे. किती वाजले फक्त थांबा, 3:30 3:45 वाजायला आले. पहिला तर बघते काय करायचं आहे ते, म्हणजे पहिला भाकरी करू की ब्लाऊज शिव. भाकरी करून घेते लवकरच आणि मग ब्लाऊज शिवते. इथं माझ्या चाललेल्या आहेत भाकरी, एका साईडला ठेवले चहा आणि एका साईडला गौरांशला बसवलेलं आहे अभ्यासाला. अभ्यास बघा गौरांचा, एवढा हट्टी आणि एवढा हे झालाय ना गौरांश, बिलकुल ऐकत नाही बिलकुल.
हा, सगळ्यांना बोल.
सगळ्यांना सांगणार मी बेशिस्त झालाय गौरांश, कारण एक शब्द ऐकत नाही.
हा,
त्याला पुढच्या वर्षी नक्कीच आम्ही बोर्डिंगला टाकणार आहोत, कारण तो ऐकतच नाही.
सगळे बोलते, सगळे तुझ्या व्हिडिओला लाईक नाही करणार.
लाईक करणार.
नाही.
अशी मस्तीखोर पोरं असतात त्यांना बोर्डिंगलाच टाकतात.
हा, लाईक करणार नाही तुला.
ते काय काढलंच बन द ला उकार कुठं आहे
बन.
आणि तो काय क आहे का? द ला उकार आहे.
हा.
पटापटली पटापटली चल लगेच इकडचं लिहायचं आहे, सेम तसंच आहे ते. नित्यांशला भरवले, तिकडं चाललंय नित्यांचं फुर याम याम फुर याम याम चालू आहे त्याचं. झालं अक्षर अक्षर नित्यांचं अक्षर, गौरांचं अक्षर बघा केवढा घाण आहे बघा.
हा, तो छोटा आहे ना.
हा न आहे, यो न वाटते का तुम्हाला? खोड नाही तर आत्ता मी तुझा न बनवील. हां, आणि बसून अभ्यास कर, बसून अभ्यास कर.
हा, आता बघ.
तुला बरं वाटतं का रे बाबू कसं काम करतोय, बरं वाटतं तुला?
अरे हा पप्पू काम कसं करतोय बघा पोऱ्याला घेऊन. अरे रे जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
हात लाव, हात लाव जरा. एकटा करतोय, तुला काय वाटतंय? हात लाव याला. हात लाव इथं, पकड हा.
ए. अय्यो.
हात लाव. एकटा नाही करणार मी. हा, तू पण कर.
आई, कसं करत हात लावते बघा कसा.
हा, हात लाव, तू पण कर. हा, बाबाच्या डोक्यात घाली ना सर तंगरी.
काल कसं केलं? केस पुरे ओढून टाकली.
आता करेल ते अटल सेतूवर तो मग आता करत छना झन दाखली ते. आता करशील तर.
कशाला? नाही.
अटल सेतूवर ऐकून घेतलं तुझं.
नाही.
काय नाही समजव आयशीला.
नाही.
हा. कुठे काढ जाते फायचं काढ बाहेर.
काढते, थांबा. फॅन चालू करा. इकडं ब्लाऊज माझा काय पूर्ण होत नाही. काय बोलायचं, गळा कसा तरी कट केला आहे. कुठली डिझाईन मारली मला समजत नाही आता. चला मंडळी, वाजले 11:30. ह्याचं बघा काय चाललंय. अरे निट्टुडी, ए निट्टुडी, ए बघ कसं घट्ट मिठी मारतंय, केस ओढायला जाते. आणि आता ब्लाऊज मी शिवायला घेतलेला, त्याच्यावरून मी किती वेळा उठली. आणि ती जी मी लेस बसवते ना, तिला बसवायला खूप हे आहे, म्हणजे शिलाईच मारायची आहे, पण जे आपण कट करतो ना, ते कट केल्यावर पुरं ते टाईम ते मणी ते निघून जातात. ते नीट हे करायला लागतंय. म्हणजे दाखवेल मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या उद्याच्या. तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि झालं आहे ऑलमोस्ट, फक्त लेस मुलं राहिलं नाही तर माझं एवढ्याला झालं असतं. परत मध्ये मध्ये मधली कामं असं आहेत, जसं भांडी बोला, ओटा पुसा, कपडे टाका. हे बघा. हे तर चार पट आहे गौरांच्या, चार पट. पण एवढं नाही देत. पण हे बघा, कसा ॲक्शन विक्शन भारी करतो. केस कुठं चालले रे सोनू? गौरांश तर झोपलाय मस्त. कुठं गेला? झोपलाय गौरांश. हा, चला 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 चला, याला पण झोप आले. 11:30 वाजले ना, रोजचे 11:30 वाजतात रोज. तर हे असे टॉवेल आणलेले नित्यांशला आम्ही. चल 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 चल, आता कंटाळा, आता झोप आली. हे बघ नित्यांशा, हे बघ, हे बघ, इकडे बघ. हे बघ शनू, इकडे बघ, हे बघ दे. ए बबल्या, इकडं हे बघ. चटुरी आहे ही, चटुरी. झोपाले झोपाले झोपाले, बिलकुल झोपत नाही जास्त. आता झोप कमी झाले. शेंडुरी माझी झोपत नाही. मुकी येडी येडी बबडी. एक ताटाला ताटायला रेडी जात की केस वाढायला. अयो, मारते मला. कोण मारते? कोण मारते रे? आ, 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 ओ ओ ओ, कसं मारते मग, कसं मारते मला, मारते तुम्हाला. अयो देवा, केस म्हणली. बघितलं, त्या दिवशी यांना केलेलं आज मला करते. बाबल्या गुगऱ्या येडा नित्यांश, येडा नित्यांश. पप्पा, ओ पप्पा, कसं करते सटवते मला बघा कशी तोंडात बोट घातलेत. ए ए, कोण आहे, कोण आहे तो? ए ए ए ए ए, चुप चुप. काय डोळा बिळा काढतोस का काय? ए शोनून्या, केस बघ, केस बघ, काय हालत केली बघ माझी. <laughs> पप्पा, ओ इकडं बघा या लवकर. आई, <laughs> ओ लवकर या. हे बघा काय केलं माझं हे. कोणी गेलं आता मारतील, पप्पा मारतील. या लवकर मारायला. ओ यो कसं काय रे, काय झालं तुला? पुरे हालत बेकार करून टाकली केस सोडून. ए ए ए, मी सोडतोय. झोप आली आता त्याला, झोप आली. ए बाबल्या, अयो देवा. आई शपथ, मास्क काढायचा आहे बाकी.
तू तसा करतोय ना, तू लाडात घेऊ नको, नाही तो अजून करेल.
आले आले, स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट वाले पप्पा आले.
समजलं ना? हा.
हा आता यो झालाय तो येता दुश्मनासारखे वागतात यासोबत, गौरांसोबत. काय बोलायचं.
त्यांनी मला कधी असं नाही केलं.
आणि परत यासोबत पण असेच वागतील वाटतंय, असं वाटते मला.
त्यांनी मला कधी असं नाही केलं.
कोणी
एवढा मोठा झाला पण गौरांश.
आता नको गौरांची बाजू घ्यायला. आता केस बघा माझी इकडं.
अरे यो कोणाचा टी शर्ट माझ्या यात टाकते का? हा कोणाचा टी शर्ट आहे यो? माझा आहे का यो?
भाऊंचा आहे का?
मग अरे यो कधी नाही केलं बोलून लाते आता मला पाडला असतं बहिणी.
अरे इथं काय टाक, थांब पप्पा कपडे घेतात. चलो चला आता अवतार बघा. आता व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
सकाळी ठेव.
ते ठेवा ना, ही तुमचीच आहे.
ठेव तुम्ही बोललो.
तर चलो बाय बाय.
कपाट
अरे बाहेर न्या, हे बाहेर ना ती टी शर्ट आणि ती का बाहेर काढली?
ठेव ठेव. ती सकाळी टाका मध्ये. ही वाकलेली धुवायला टाकू ना.
हे बघा चटुरी, चटुरी बघा ही कशी चाटते. गंदा. हे बघ नित्यांश, हे बघ, हे बघ. चलो, बाय बाय.